नमस्कार, Titbit Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत गोळ्यांची आमटी. या रेसिपीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. काही ठिकाणी डुबुकवड्यांची आमटी तर हिंदीमध्ये चक्क गट्टे की सब्जी असंही म्हणतात. ही रेसिपी मी कशी बनवते हे मी आज तुमच्या सर्वांबरोबर शेअर करत आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे आपण पहिले साहित्य बघून घेऊयात. फोडणीसाठी इथे तेल घेतलं आहे. त्यानंतर इथं मी जाडसर असं दळलेलं बेसन घेतलं आहे. जाड नसेल तर तुम्ही तुमचं नॉर्मलही वापरू शकता. नंतर इथे एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. त्यानंतर इथे आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या किसून घेतल्यात. चवीप्रमाणे मीठ, फोडणीसाठी मोहरी, थोडं तिखट, ओवा, हळद असं हे सर्व साहित्य इथे आपण घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आता आपण काय करूयात तर गोळे बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी एका कुंड्यामध्ये जाडसर दळलेलं बेसन घेतलं आहे. जाडसर नसेल तर तुम्ही तुमच्या घरी जे काही नॉर्मल बेसनाचं पीठ आहे तेही वापरू शकता. त्यानंतर इथं मी एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्यात. हा हातावर चुरलेला ओवा आहे जो मी त्यात घातला आहे, त्यामुळे गॅस होत नाहीत, अपचन होत नाही. नंतर इथे एक चमचा हळद, चवीप्रमाणे तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आता काय करायचं की हे जे आपण सगळं घातलं आहे ते बेसनाला व्यवस्थित लावून घ्यायचं. तर इथे असं मी ह्याला कोरडंच छान मिक्स करून घेते. मग आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघताय मी अगदी थोडं थोडं पाणी घालते आहे, नाही तर मग एकदम पातळ होईल आणि मग आपल्याला परत त्याच्यात बेसन ॲड करायला लागेल, तिखट मीठ सगळं परत ॲड करत बसायला लागेल. त्यामुळे जसजसं लागेल तसतसं अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान ह्याचं असं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता आपलं छान घट्टसर पीठ मळून झालं आहे. तर आता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पुन्हा एकदा पटकन दोन मिनटं मळून घ्यायचं. आपलं आता पीठ तयार आहे. तर आता काय करूयात आपण ह्याचे गोळे बनवून घेऊयात. तर त्यासाठी सर्वप्रथम हाताला, दोन्ही हातांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आणि थोडं थोडं पीठ घेऊन त्याचे मस्त असे लाडू बनवायचे, गोळे बनवायचे. लहानपणी आम्ही याला लाडूची आमटीसुद्धा म्हणायचो, तिखट लाडूची आमटी. त्यावेळेस खूप मजा वाटायची ऐकायला.
तर हे असे छोटे छोटे लाडू गोळे बनवून घ्यायचे. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, मध्यम अशा आकाराचे छान इथे आपण गोळे बनवून घ्यायचे. कधी कधी संध्याकाळी जेवायला काय करायचं हा एक खूप प्रश्न पडतो. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळासुद्धा आलेला असतो. मग अशा वेळेस मी काय करते, पटकन गोळ्यांची आमटी बनवून टाकते. कारण पिठलं म्हणा, दाल फ्राय म्हणा, तेच तेच खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो. मग थोडी चमचमीत वेगळ्या चवीची ही गोळ्याची आमटी खायला छान वाटते. तर इथे आपले सगळे गोळे बनवून तयार आहेत. तर आता आपण पुढची कृती बघूयात. तर आता सर्वप्रथम कढईमध्ये मी छान दोन चमचे तेल घेते आणि फोडणी करूयात. मोहरी घालायची, मोहरीला छान तडतडू द्यायचं. मग त्यामध्ये हिंग, हळद हे सगळं घातल्यानंतर आपण जे गोळे बनवलेत ते गोळे आपण या तेलात आता घालून घेऊयात. हे गोळे आपण छान तेलामध्ये एक तीन ते चार मिनटं परतून घेऊयात, जेणेकरून त्यांचा जो कच्चटपणा असतो तो निघून जातो. तर हे असे छान गोळे आपण तीन ते चार मिनटं तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आपण जे सुकं खोबरं किसून घेतलं होतं ते मी इथे एक साधारण अर्धी वाटी घालते आहे. छान सुकं खोबरंसुद्धा तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि मग यामध्ये चवीप्रमाणे तिखट घालायचं. आता मला पर्सनली तिखट खायला खूप आवडतं, मला सारखं असं चमचमीत लागतं, त्यामुळे मी इथे काय केलं, रंगासाठी काश्मीरी तिखट घातलं आहे आणि तिखटपणा येण्यासाठी कोल्हापुरी तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करा. मग यामध्ये मी थोडासा आपला घरचा जो मसाला असतो तो घातला आहे, एक चमचा, आणि या सगळ्याला पुन्हा एकदा तेलामध्ये छान थोडंसं अगदी एक मिनटं परतून घ्यायचं. आता हे आपले गोळे छान परतले गेले, त्यामुळे मग मी इथे आता थोडंसं पाणी घालते आहे. पाणी एकदम नाही घालायचं, नाही तर एकदमच पातळ ढाण होईल. थोडं थोडं पाणी घालायचं अंदाजाने आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ आपण गोळ्यांमध्ये सुद्धा घातलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ घालायचं. मला थोडासा रस इथे पातळ वाटत होता म्हणून मग मी अगदी थोडंसं एक चमचा फक्त सुकं खोबरं वरनं घातलं. आणि काय असतं की हे बेसन आहे, तर काय होतं बऱ्याच जणांना बेसनामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, तर ॲसिडिटी होऊ नये म्हणून इथे मी दोन कोकमचे तुकडे घातलेत. हे ऑप्शनल आहे. आणि याला छान आता आपण उकळी आणून देऊयात. साधारण एक दहा ते पंधरा मिनटं उकळी येऊ द्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता पंधरा मिनटं झाली आहेत आणि छान उकळी आली आहे.
पण आता मी याला काय करते, अजून एक पाच मिनटं उकळी येऊ देते, कारण मला थोडासा रस पातळ वाटतोय. तर इथे आता पाच मिनिटांनी तुम्ही बघा रस बऱ्यापैकी आटलाय, पण आपले गोळे शिजले नाही आहेत. तुम्ही बघू शकत होते की गोळे शिजले नव्हते, म्हणून मग मी आता पुन्हा अजून एक चार पाच मिनटं याला शिजवून घेते. पुन्हा एक साधारण पाच मिनटं झाली आहेत आणि इथे मी बघते गोळा शिजला आहे की नाही. तर गोळ्याचे दोन भाग झालेत, गोळा व्यवस्थित शिजला आहे. तर आता या पॉईंटला मी काय करते, गॅस बंद करते आणि ही अशी आपली चमचमीत चविष्ट अशी गोळ्याची आमटी तयार आहे. गट्टे की सब्जी, डुबुकवड्याची आमटी ही रेडी आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची जेणेकरून त्याची चव अजून वाढेल आणि गरमागरम पोळी, भाकरी किंवा चक्क भातासोबत सर्व करायची. अशी ही आपली चमचमीत गोळ्यांची आमटी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशाच नवनवीन recipies बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग खा प्या मजा करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks for watching.